नमस्कार मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. बीड जिल्ह्यातल्या मस्साजोग गावाचे सरपंच संतोष देशमुख यांचं अपहरण करून त्यांची हत्या करण्यात आली. या घटनेला आता एक महिना उलटून गेला आहे. या घटनेनं राज्यभरात खळबळ उडाली आहे. वातावरण चांगलंच तापलं आहे. राजकीय आरोप प्रत्यारोपाला सुरुवात झाली असून मंत्री धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्याची मागणी देखील होत आहे. या प्रकरणात आतापर्यंत एक एकूण सहा आरोपींना अटक करण्यात आली आहे, तर एक आरोपी फरार आहे. दरम्यान या प्रकरणात valmik karad यांच्यावर देखील आरोप करण्यात येत होते. तो पुण्यात सीआयडीला शरण आला. तो सध्या सीआयडीच्या कोठडीमध्ये आहे. आता एक मोठी बातमी समोर येत आहे, ती म्हणजे हार्वेस्ट शेतकऱ्यांकडून valmik karad यांच्यावर गंभीर आरोप करण्यात आले आहे. त्यामुळे एक मोठा घोटाळा समोर येण्याची शक्यता आहे. हार्वेस्टर मशीनचे शासकीय अनुदान मिळवण्यासाठी Valmik Karadला प्रत्येक शेतकऱ्याने आठ लाख दिले रुपये दिल्याचा आरोप अमर पालकर या शेतकऱ्याने केला आहे. सह्याद्री अतिथी गृहात कृषी मंत्री धनंजय मुंडेंना भेटून आठ लाख रुपये देत असल्याची कल्पना देखील दिली होती, असा दावाही या शेतकऱ्याने केला आहे. त्यामुळे आता मंत्री धनंजय मुंडे यांच्या अडचणी देखील वाढल्याची शक्यता आहे. हार्वेस्टर मशीनचे शासकीय अनुदान मिळवण्यासाठी Valmik Karadला प्रत्येक शेतकऱ्याने आठ लाख रुपये दिले. मुंबईत सह्याद्री अतिथीगृहामध्ये कृषीमंत्री धनंजय मुंडेंना भेटून आठ लाख रुपये देत असल्याची कल्पना देखील दिली होती. त्यावर मुंडेंनी लवकरात लवकर अनुदान मिळवून देऊ असंही सांगितलं होतं. राज्यातील एकशे एक्केचाळीस हार्वेस्टर मालकांनी प्रति हार्वेस्टर आठ लाख रुपये Valmik Karadला दिले आहेत. परळी आणि पनवेल मध्ये पैसे दिले. नवी मुंबईतील पनवेल येथील येथील देवीसी रेसिडेन्सीमधील सतरा नंबर रूममध्ये valmik karad, नामदेव सानप व जितू पालवे या तिघांकडे पैसे दिले, असं अमर पालकर यांनी म्हटलं आहे. पुढे बोलताना ते म्हणाले की सन सानप हा कराडचा समर्थक आहे, तर जितू पालवे हा कराडचा नातेवाईक आहे. पैसे देऊनही अनुदान न मिळाल्याने विचारणा करायला गेल्यावर Valmik Karadने शिवीगाळ व मारहाण करून आम्हाला माघारी पाठवले. या प्रकरणाची स्वतः अजित पवारांना ही कल्पना आहे. बारामतीमधील मशीन मालक आहेत, मात्र त्यांनी दुर्लक्ष केले आहे. आमचे पैसे न मिळाल्यास मंत्रालय सामूहिक आत्मदहन करणार, असा इशाराही या शेतकऱ्यांकडून देण्यात आला आहे. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय? आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा.